अजगर समजूनच फसतात, असं फसगत होती माणसाची.
आता मी अजगरच समजलो होतो.
तर तुम्ही बघ, काकांनी अजगरच समजली होती हे पण पण मग त्यांना म्हणलं आपल्या भागात काय अजगर काय आढळत नाही,
अजगरच वाटलं. मनपूर्वक आभार मानतो आणि रात्री बेरात्री येऊन ते एवढं चांगलं सहकार्य करतात, जनतेची सेवा करतात, त्याबद्दल लाख लाख धन्यवाद.
काय अजगरासारखा दिसणार तुम्ही बघू शकता.
साईबाबा कृपेच्या आयुष्य लाभो भविष्य.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलमध्ये. आणि थंडीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. थंडीमध्ये आलेलो आहे. आपले कदम मामा आहे, विलास मामा कदम यांनी आपल्याला फोन केला, त्यांचे चेतन भाऊ यांनी आपल्याला फोन केला. तर इथं बघू शकता त्यांच्या वस्तीवर आपण आलेलो आहे, रांच्या वस्तीला. आणि थंडीच्या दिवसामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात निघणारा साप तुम्ही बघू शकतात, बिग रसल वायपर आहे. बिग नाही अजून छोटीची चांगली, साडेचार एक फुटाच्या आसपास असं. तर बघू शकतात पायरीवर कशी जिना चढून पायरीवर. बरं झालं दरवाजा लावेला होता येतला.
खाल्लेलं आहे त्यांनी काही.
काही नाही खायला नाही काहीतरी, नाही नाही खायला नाही, साईजच तशी तिची तेवढी जाडीची.
काय पोट फुगलेलं आहे.
तर हा साप जास्त प्रमाणात थंडीच्या दिवसामध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात निघणार, यांचा मीटिंग पिरियड असतो, त्याच्यामुळे हे जास्त प्रमाणात निघणार असतात. आणि मानववस्तीमध्ये यायचं काय उभीची जागा शोधण्यासाठी कुठंतरी ते लपण्यासाठी येत असतात. तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे. आणि या सापाला प्रत्येकजण हे हे होत असतात, अजगर समजूनच फसतात, असं फसगत होती माणसाची.
अजगर आता मी अजगरच समजलो होतो.
तर तुम्ही बघ, काकांनी अजगरच समजली होती हे पण पण मग त्यांना म्हणलं आपल्या भागात काय अजगर काय आढळत नाही,
अजगरच वाटलं होतं.
काय अजगरासारखा दिसणारा तुम्ही बघू शकतात. त्याला आपण व्यवस्थितपणे पॅक करू बरणीमध्ये आणि त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडून देऊ. असे काही साप आढळले तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवा, विनाकारण कोणी पकडायचा प्रयत्न करू नका.
यांचे सहकार्य
बघा कशा प्रकारे दिसतो अजगरासारखा दिसणारा साप. हा ज्यावेळेस त्याचं धोक्याचं चिन्ह म्हणून कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करत असतो. तर त्याला आपण बरणीमध्ये व्यवस्थितपणे लॉक करू.
सोपं झालं बरणी लावायला पुढं.
आणि पर्यावरणाच्या एकदम काकडात कुकडात आलेलो इथपर्यंत. त्याला आपण बरणीच्या दिशेने व्यवस्थित याच्या साईडला देऊ, बरणीची दिशा पण देऊ त्याला. आणि बरणीमध्ये त्याला दिशेने एकदम अलगदपणे गेलेला आहे. त्याला आपण असाच प्रकारे बरणीमध्ये ढकलून देऊ. थंडीमध्ये जास्त प्रमाणात हा साप निघत असतो, तर विनाकारण कोणी सापाला पकडायचा प्रयत्न करू जाऊ नका, नाही तर विनाकारण सर्पदंश व्हायचे चान्सेस भरपूर असतात. त्याला आपण रीतीने बरणीमध्ये पॅक केलेलं आहे.
झाकण कुठे?
झाकण द्या. मी पण भरपूर गारठलेलं आहे
झाकण
धर संदीप भाऊ.
थंडीमध्ये. गाडीचा गाडीवर यायचं म्हणजे एकदम टफ असतं. व्यवस्थितपणे त्या सापाला आपण पकडलेलं आहे आणि बरणीमध्ये पण लॉक केलेलं आहे.
चावतोय पाहिलं का मधून तो?
आणि विनाकारण कोणी पण असे साप पकडायचा प्रयत्न करू नका. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आमचे मित्र मित्र पण सांगत असतात, विनाकारण या सापापाशी कोणी जायचा प्रयत्न करत जाऊ नका.
अटॅक कसं करतो?
एका सेकंदामध्ये आठ फूट एवढा लांब जंप करत असतो ह्यो साप. स्पीड भरपूर आहे आणि हा साप चावल्यानंतर ती जागा गँग्रीन वगैरे होते, रक्त ना याचं व्हेनम हिमोटॉक्सिन व्हेनम असतं.
आपला वाटतं येतं
आणि ज्यावेळेस हा साप चावला जातो त्यावेळेस ना रक्ताच्या गाठी होत चालायचा जातात.
येतं वाटणार हे जोरात वर उडी मारली पाय जवळच परत आला पळाला जोरात.
पंधरा एक मिनिटाच्या आतमध्ये ना रक्ताचे जे ब्लड असतं ते गोटायला सुरुवात होत असतं. मग तसंच पुऱ्या शरीरामध्ये पांगून सगळं रक्त गोटून माणूस मृत्यूच्या दारामध्ये ओढला जातो राहतो. तर सर्वजण आता भयभीत दूर झालेली आहे सर्वांची, वस्तीवाल्यांची, काकां त्यांची, ते पण फसले होते अजगरच, त्यांना वाटलं अजगरच आहे.
हम्म अजगर वाटलं होतं.
हम्म. तर आता सर्वजणांची भयभीत दूर झालेली आहे. तर दरवाजा जर उघडा असता तर आतमध्ये गेला असता तर आपल्याला.
आम्ही साहेब संदीप भाऊचा मनापूर्वक आभार मानतो आणि रात्री बेरात्री येऊन ते एवढं चांगलं सहकार्य करतात, जनतेची सेवा करतात, त्याबद्दल लाख लाख धन्यवाद. साहेबांच्या कृपे त्यांना आयुष्य लाभो भयंकर.
धन्यवाद मामा. ठीक आहे, असे काही साप आले तर जरूर जरूर फोन करा जा. धन्यवाद. तर सर्वजणांची आता भयभीत भयमुक्त झालेले आहे सर्वजण.